Hey guys, good morning. So आता गाईज मी नाश्ता करतो, मला ऑफिसला निघायचं आहे लवकरात लवकर. काही भांडी घासायचे आणि आज पावसाचं वातावरण नाही आहे आणि आज मी फॉर्मल घातलं आहे. आज फॉर्मल घातलं मी, काल नाही घातलं होतं, पाऊस होता सो त्यामुळे. आणि आज पाऊस आला तर <laughs> जेवढे इस्त्री कपडे आहे सगळे लागून जाणार त्याचे. नाश्ता करतो गाईज मी आणि लवकरात लवकर बनवतो. बरोबर दादा. हे गाईज मी नऊ चौतीसला ऑफिसला पोहोचलो आहे आता. तर गाईज मी जातो आता, टी ब्रेकला भेटतो तुम्हाला. पहिलेच एक तर लेट झाला आहे मी चार मिनटं जातो. आणि काय माहिती गाईज इथं मला परत पिंपल आला आहे. काय बोलते की तुला ताप आली आहे. आता मला तर वाटत नाही मला ताप आली आहे, पण बोलते आहे की इथं हे आलं की ताप आली म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम, म्हणजे ज्याला ताप येते ना तेव्हा हे येते म्हणते. आता काय माहिती, मला माहिती नाही म्हणतात आहे. हे गाईज टी ब्रेक झाला, मी आता नाश्ता करायला चाललो आहे. जातो लवकर नाश्ता करतो गाईस. आणि बघा ना इथं पिंपल झाला आहे गाईस, खूप पेन पण होत आहे मला. हे गाईस जस्ट नाश्ता झाला आहे माझा, मी आता अंदर जातो. सो मला वेळ होत आहे, मला भेटतो मी लंच ब्रेकला भेटतो गाईस. आज जास्त वेळ नाही माझ्याकडे. आणि इथं पिंपल्स आला आहे तर पेन पेन पण खूप होते मला पिंपल्सचा. मी फ्लोअरवर जातो, माझं काम करतो, लंच ब्रेकला भेटतो गाईस मला. जस्ट गाईस माझं जेवण झालं आहे आणि इथं हे पिंपल आलं आहे. सो मी असं तोंड उघडत आहे ना, तर त्यामुळे मला जेवताच येत नाही गाईस. सो माझ्या दोन चपात्या उरल्या आहे, सो मला घरी जाऊन खावं लागेल गाईस. सो मी आता अंदर जातो गाईस, तर मला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईस साडेसात वाजता. चला गाईस साडेसात वाजले आहे, ऑफिस झाला आहे आता, I card काढलाय, सो ड्युटी खतम झाली आहे गाईस. पार्किंगमध्ये आलो आहे, स्कूटी काढतो जातो घरी. कोण होता सत्यमा होता का? गाईस घरी आलो आहे आम्ही आणि आता लागली आहे खूप भूक गाईस. आणि जेवणामध्ये यानं बनवलं आहे भात बनवला आहे आणि अंडा भुर्जी बनवली आहे. सो मी आता जेवण करतो.